मित्रांनो, जय जनार्दन. आज पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे स्वागत आणि तुम्हा सर्वांना आणि तुमच्या कुटुंबियांना येणाऱ्या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, ज्यावेळेस आपण घर बनवतो, घर बनवताना आपल्या घरामध्ये आपली सेफ्टी टॅंक बनवताना जर समजा घराच्या आतमध्ये येत असेल तर आपण ती सेफ्टी टॅंक कोणत्या पदामध्ये घ्यायला पाहिजे वास्तुशास्त्रानुसार, ती माहिती आपण आज घेणार आहोत. त्याशिवाय समजा आपल्या घराच्या बाहेर आपल्याला अंगणामध्ये सेफ्टी टॅंक बनवायची जर असेल तर अंगणामध्ये सुद्धा वास्तुशास्त्रानुसार आपली सेफ्टी टॅंक कोणत्या पदाच्या समोर यायला पाहिजे आणि कोणत्या पदाच्या समोर नको यायला पाहिजे तेही आपण बघणार आहोत. शिवाय जर समजा आपल्याकडे खूपच मोठा प्लॉट असेल तर मोठ्या प्लॉटमध्ये आपण आऊट एरिया म्हणतो. समजा अंगण सोडून पुढच्या बाजूला आपल्याला आऊट एरिया मिळत असेल तर आऊट एरियामध्ये सुद्धा आपली सेफ्टी टॅंक आपण कुठे बनवायची ते आपण आज व्हिडिओ बघणार आहोत. तर हे बघा, समजा हे तुम्ही जेव्हा घर बनवायला घेता, घर बनवत असताना समजा हे सत्तावीस फूट बाय सत्तावीस फूटचं आपण घर बनवतो आहे आणि या सत्तावीस फुटामध्ये आपण काय करायचं आहे की उत्तर बाजूने नऊ पद बनवायचे, पूर्व बाजूने नऊ पद बनवायचे, दक्षिण बाजूने आणि पश्चिम बाजूने एका कागदावरती नऊ पद बनवून घ्यायचे. सत्तावीस फुटामध्ये समजा तीन तीन फुटाचं एक एक पद येईल. समजा छत्तीस फूट तुमची लांबी असेल तर या छत्तीस फूट लांबीमुळे तुम्हाला चार फुटाचं एक पद येऊ शकतो. तर लांबीनुसार तुमच्या पदाची लांबी रुंदी तय होते आणि लांबी रुंदी तुमची कंप्लीट तुम्हाला तुमच्या लक्षात आल्याच्यानंतर असे पदं जर तुम्ही बनवून घेतले तर पद बनवल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येतं की उत्तर बाजूने आपल्याला <clears throat> ही पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण दिशा आहे. त्याच्यानंतर ही व्हिडिओमध्ये बघता तुम्ही ही आग्नेय, वायव्य, ईशान्य आणि नैऋत्य दिशा आहे. दिशांची जाणकारी आपल्याला असणं जरुरीचं असतं, कारण दिशा आपल्याला माहिती जर नसतील तर आपण वास्तुशास्त्रानुसार आपलं घर बनवू शकत नाही. वास्तुशास्त्रामध्ये दिशांना फार महत्त्व आहे. आता हे घर तुमचं बनवत असताना तुम्ही हे नऊ नऊ पद जर बनवले तर नऊ पदांमध्ये तुमच्या लक्षात येईल की उत्तर बाजूने वायू, नाग, मुख्य, बल्लाट, सोम, मृग, आदिती, दिती आणि ईश यांचं वास्तव्य असतं. तसंच पूर्व बाजूने आपल्याला जर बघितलं तर पूर्व बाजूने सुद्धा ईश, पर्जन्य, जयंत, इंद्र, आदित्य, सत्य, वृष, आकाश आणि अग्नी यांचा सहवास असतो. तसंच दक्षिण बाजूने सुद्धा आपल्याला पितर, मृग, भृंगराज, गंधर्व, यम, गृहक्षत, वितत आणि पृषा आणि इथे अग्नी इत्यादी पदं मिळतात. तसंच पश्चिमेच्या बाजूने सुद्धा आपल्याला नऊ पदं मिळतात. <clears throat> वायू, पापेक्ष्मा, शेष, राक्षस, वरुण, पुष्पदंत, सुग्रीव, द्वारिक आणि पितर अश अशा पद्धतीने आपल्याला चारी बाजूने सगळ्या देवांचं सहवास मिळतो आपल्या घराच्या पदानुसार. म्हणूनच आपल्याला वास्तुशास्त्र पाहावं लागतं आणि आपल्याला वास्तुशास्त्रानुसार कोणत्या पदामध्ये सेफ्टी टॅंक घेणं उचित राहील आणि कोणत्या पदात न घेणं उचित राहील, अनुचित राहील हेही आपल्या लक्षात येईल. म्हणूनच आपण ज्यावेळेस घर बांधतो त्यावेळेस आपल्याला पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख खर्च करायचे असतात आणि एवढे पैसे खर्च करून जर समजा आपल्या मनासारखं वास्तुशास्त्रानुसार आपलं घर बांधलं नाही तर आपल्याला त्या घरामध्ये समाधान मिळत नाही, सुख, शांतता, समृद्धी, भरभराट या गोष्टींचा आपल्याला खूप त्रास होतो. म्हणून आपण वास्तूनुसार घर बनवायला काही अडचण नाही आहे. तर जर समजा तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण माझ्या चॅनलवरती तुम्हाला संपूर्ण माहिती मिळत राहील. प्रवेशद्वार कोणत्या दिशेला पाहिजे, दक्षिणमुखी घर कसं असायला पाहिजे, उत्तरमुखी घर कसं असायला पाहिजे, पश्चिममुखी घर कसं असायला पाहिजे, याबद्दल माझ्या चॅनलवरती तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. चला तर व्हिडिओला सुरू करूया. हे बघा, फिगरमध्ये दाखवल्याप्रमाणे ही तुमचं घर आहे. या घराचे आपण नऊ नऊ पदं बनवलेली आहेत. तर पदं बनवल्याच्या नंतर जर समजा तुमच्या आली सेफ्टी टॅंक बनवताना बघा दक्षिणमुखी घर असेल तर दक्षिणमुखी घर असताना आपली सेफ्टी टॅंक ही पश्चिमेच्या दिशेला गेली पाहिजे किंवा उत्तरेच्या दिशेने गेली पाहिजे. याचं कारण असं की दक्षिणमुखी घर जर असेल तर आग्नेयमध्ये आपण आग्नेय कॉर्नरमध्ये आपलं पार्किंग बनवतो, त्याच्यानंतर किचन बनवतो, इथे आपण हॉल बनवतो. म्हणून आपली सेफ्टी टॅंक बनवताना आपण उत्तरेच्या बाजूने जिथे मुख्य आणि भल्लाट हे दोन पदं आपल्याला मिळतात, इथे आपली सेफ्टी टॅंक बनवू शकतो. इथे टॉयलेट बाथरूम पण बनवू शकतो आणि टॉयलेट बाथरूमच्या खाली आपली सेफ्टी टॅंक बनवू शकतो. तसेच पश्चिमेच्या बाजूने जिथे आपल्याला शेष भगवंताचं पावित्र्य मिळतं, जिथं राक्षस पद मिळतं, इथे आपली सेफ्टी टॅंक बनवू शकतो. इथे जर सेफ्टी टॅंक बनवायची असेल तर इथे पण आपण टॉयलेट बाथरूमच्या खाली आपली सेफ्टी टॅंक बनवू शकतो. तसेच उत्तरमुखी घर असेल, उत्तरेकडून तुमची एंट्री असेल तर आपण दक्षिणेच्या बाजूला आपली सेफ्टी टॅंक बनवणं उचित आहे किंवा पश्चिमेच्या बाजूने आपली सेफ्टी टॅंक बनवायला पाहिजे. किंवा पूर्वेच्या बाजूने जर आपलं प्रवेशद्वार असेल तर पूर्वेच्या बाजूने प्रवेशद्वार असताना आपले टॉयलेट बाथरूम पण दक्षिणेच्या बाजूने यायला पाहिजे. सेफ्टी टॅंक दक्षिणेच्या बाजूने टॉयलेट बाथरूमच्या खाली बनवली तरी चालेल. याचं कारण असं की घरामध्ये ज्यावेळेस आपण सेफ्टी टॅंक बनवतो त्यावेळेस आपल्याला जागा कमी असते, म्हणूनच आपण घरामध्ये सेफ्टी टॅंक घेतो. तर मग ही सेफ्टी टॅंक आपली एकतर पार्क पार्किंगच्या खाली यायला पाहिजे किंवा प्रवेशद्वार कोणत्या दिशेला आहे त्यानुसार आपण टॉयलेट बाथरूम कोणत्या ठिकाणी बनवतो आणि त्या टॉयलेट बाथरूमच्या खाली आपली सेफ्टी टॅंक बनवणं उचित असतं. किंवा आपण जिना कुठे ब शिडी कुठे बनवतो आहे, शिडी समजा आपण इथे दक्षिणेला बनवतो आहे किंवा पश्चिमेच्या बाजूने बनवतो आहे तर शिडीच्या खालीसुद्धा आपली सेफ्टी टॅंक बनवता बनवला बनवणं उचित राहील, काहीच अडचण नाही. आता आपण घराच्या बाहेर अंगणामध्ये आपल्याला सेफ्टी टॅंक बनवायची आहे.
तर अंगणामध्ये बनवताना आपण सेफ्टी टॅंक बनवताना हा विचार केला पाहिजे की सेफ्टी टँकमध्ये काय असतं, जलधातू असतात, जलत्व असतं, पाण्याचं प्रमाण असतं. म्हणून आपण उत्तरेच्या बाजूने ईशान्य कॉर्नरला जलतत्व आहे, वायू कॉर्नरला वायुतत्व आहे, आग्नेय कॉर्नरला अग्नितत्व आहे आणि नैऋत्य का कॉर्नरला जडत्व आहे, धातुतत्व आहे. नैऋत्य कॉर्नरला जडत्व असल्याकारणाने आपली पार्किंग आपण उत्तरेच्या वायू कॉर्नरमध्ये बनवू शकतो किंवा अग्नि कॉर्नरमध्ये पार्किंग बनवू शकतो. तर आपली सेफ्टी टॅंक बनवताना उत्तरेच्या बाजूनं बनवता येईल, पश्चिमेच्या बाजूने बनवता येईल, परंतु आपल्या पार्किंगची जागा बघून इथे बनवायची किंवा इथे बनवायची हे आपण ठरवलं पाहिजे. आता अंगणामध्ये त्या सेफ्टी टॅंक ज्यावेळेस बनवतो आपण त्यावेळेस उत्तरेच्या बाजूने जर स समजा बघितलं तर उत्तरेच्या बाजूने आपली सेफ्टी टॅंक समजा दक्षिणमुखी घर असेल, आग्नेय कॉर्नरमध्ये तुमच्यावालं आग्नेय दिशेला पार्किंग असेल, इथे तुमचं किचन असेल तर तुम्ही इथे बेड बनवू शकता, याच्या बाजूला टॉयलेट बाथरूम बनवू शकता आणि बाहेरच्या बाजूने उत्तरेच्या बाजूने तुमची सेफ्टी टॅंक बनवू शकता. कारण का तर ईशान्य कॉर्नरला जलतत्व आहे आणि जलतत्वानुसार उत्तरेच्या बाजूने ज्यावेळेस सेफ्टी टॅंक बनवाल त्यावेळेस तुम्ही उत्तरेच्या बाजूने तुमची सेफ्टी टॅंक जेवढी ईशान्येच्या बाजूला घ्याल तेवढी तुमची उचित राहील. तसंच पूर्वेच्या बाजूला जर समजा अंगणामध्ये सेफ्टी टॅंक घेत असाल, पश्चिमेच्या बाजूने तुमची प्रवेशद्वार असेल, उत्तरेच्या बाजूने प्रवेशद्वार असेल आणि पूर्वेच्या बाजूने जर समजा तुमची सेफ्टी टॅंक असेल तर ही सुद्धा जागा तुमच्यासाठी अंगणामध्ये उचित आहे. कारण का की ईशान्येला जलतत्व असल्याकारणाने आणि सेफ्टी टँकमध्ये जलतत्व होणे असल्याकारणाने तुमची सेफ्टी टँक पूर्वेच्या बाजूने मध्यामध्ये गेली तरी चालेल किंवा थोडीशी ईशान्य बाजूला गेली तरी चालेल, कारण तुमचं प्रवेशद्वार पश्चिमेला राहील, पार्किंग पश्चिमेला राहील किंवा उत्तरेला प्रवेशद्वार राहील किंवा उत्तरेला पार्किंग राहील किंवा दक्षिणेला प्रवेशद्वार असेल, दक्षिणेला पार्किंग असेल तर त्यावेळेससुद्धा तुम्ही पूर्वेच्या बाजूने अंगणामध्ये तुमची सेफ्टी टँक बनवू शकता. परंतु ही सेफ्टी टँक बनवताना तुम्ही जमीन लेवल सेफ्टी टँकच्या लेवलमध्ये करावी किंवा उत्तरेच्या बाजूने सुद्धा सेफ्टी टँक अगर समजा तुम्ही बनवत असाल तर तिथलीसुद्धा जमीन तुम्हाला सेफ्टी टँकच्या लेवलमध्येच करावी लागेल. अंगणामधील ज्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही अंगणामध्ये कुठेही सेफ्टी टँक बनवा, पूर्वमुखी घर असेल तर दक्षिणेच्या बाजूने बनवू शकता, उत्तरेच्या बाजूने बनवू शकता, पश्चिमेच्या बाजूने बनवू शकता. उत्तरेला प्र प्रवेशद्वार असेल तर तुम्ही दक्षिणेच्या बाजूने बनवू शकता आणि पश्चिमेच्या बाजूनेही बनवू शकता. पश्चिमेच्या बाजूने प्रवेशद्वार असेल तर तुम्ही दक्षिणेच्या बाजूने बनवू शकता, उत्तरेच्या बाजूने बनवू शकता. परंतु अंगणामध्ये सेफ्टी टँक बनवताना एक लक्षात ठेवा की सेफ्टी टँक बनवल्याच्या नंतर सेफ्टी टँकच्या स्लॅबच्या लेवलमध्ये तुमची जमीन आली पाहिजे. जमीन ही उंच करून घ्यायची असते, जमिनीला इथं भर घालून घ्यायची असते आणि सेफ्टी टँकच्या फक्त स्लॅब उघडा ठेवायचा असतो. सेफ्टी टँकवरती तुमची पार्किंग आली तरी चालते. <clears throat> सेफ्टी टॅंकवरती तुम्ही तुमचे कपडे धुवू शकतात. सेफ्टी टँकचा स्लॅबचा तुम्ही उपभोग घेऊ शकता. सेफ्टी टँकच्या वरती तुमच्यावाला टॉयलेट बाथरूमसुद्धा बनवू शकता. पण केव्हा? फक्त अंगणामध्ये जर समजा तुमची सेफ्टी टॅंक असेल तर अंगणामध्ये असताना टॉयलेट बाथरूम फक्त पूर्वेच्या बाजूने बनवू शक बनवू शकत नाही, परंतु उत्तरेच्या बाजूने जर समजा तुमचं सेफ्टी टॅंक अंगणामध्ये असेल तर इथेही तुम्ही टॉयलेट बाथरूम बनवू शकता. पश्चिमेच्या बाजूने समजा तुमची या पदाच्या समोर सेफ्टी टॅंक घेऊ शकता, या पदाच्या समोरच तुमचं टॉयलेट बाथरूम बनवू शकता. किंवा दक्षिणेच्या बाजूने सुद्धा जिथं गंधर्व, भृंगराज आणि मृग हे तीन पदं येतील, या तीन पदांच्या समोर तुम्ही टॉयलेट बाथरूम बनवू शकता. टॉयलेट बाथरूमच्या खाली तुमची सेफ्टी टॅंक बनवू शकतात. त्याच्यानंतर बघूया आपण आऊट एरियामध्ये. समजा तुमच्यावाला प्लॉट खूपच मोठा आहे, तुमचं अंगण किती पकडायला पाहिजे, अंगणाचा हिशोब सांगितला नाही. अंगण समजा तुमचं घर समजा हे तुमचं छत्तीस फूट गव घर असेल, लांबी रुंदी या घराची जर छत्तीस फूट असेल तर तुम्ही याच्या तिसऱ्या हिश्श्याने अंगण पकडायचं आहे, म्हणजे बारा फूट अंगण येईल. समजा सत्तावीस फुटाचं घर तुमचं असेल तर तुमचं अंगण नऊ फूट येईल, म्हणजे घराच्या तिसऱ्या हिश्श्यानुसार अंगण पकडायचं आहे. आणि तिसरा हिस्सा सोडून, अंगण सोडून समजा तुमच्याकडे आऊट एरिया खूपच असेल, मोठा प्लॉट असेल तर या आऊट एरियामध्ये तुम्ही फक्त ईशान्य कॉर्नर सोडून द्या. ईशान्य कॉर्नर सोडल्याच्या नंतर तुम्हाला फ्रंटला उत्तरेच्या बाजूने रस्ता असू द्या, पश्चिमेच्या बाजूने असू द्या किंवा दक्षिणेच्या बाजूने असू द्या, पण रोड फ्रंटला तुम्ही तुमचं टॉयलेट बाथरूम किंवा तुमच्यावाली सेफ्टी टॅंक कुठेही बनवू शकता. फक्त ह्या सेफ्टी टँकपासून, तिचं नावच सेफ्टी टॅंक आहे, ह्या सेफ्टी टॅंक लीक व्हायला नको आहे. या सेफ्टी टॅंक समजा लीक झालाच तर लीक झाल्याच्यानंतर ह्या सेफ्टी टँकमध्ये जो गॅस तयार होतो तो गॅस सेफ्टी टँकमधून लीक झाल्याच्यानंतर तुमच्या पूर्ण गल्लीमध्ये, शहरामध्ये, तुमच्या पूर्ण गल्लीमध्ये आजूबाजूला इतका खराब स्मेल येतो की त्याच्यामुळे शेजारी पाजारी सगळे लोक तुमच्यावर नाराज होतात, तुमच्यापर्यंत भांडणं यायला सुरुवात होतात, नकारात्मक ऊर्जा निर्माण होतात आणि तुमची भरभराट थांबून जाते, तुमच्यावर नुकसान झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून सेफ्टी टॅंक ही सेफ्टी बनवत बनवत असाल तर खूपच उचित राहील. याच्यासाठी सेफ्टी टँकला आऊट एरियामध्ये बनवा किंवा अंगणामध्ये बनवा. सेफ्टी टॅंक बनवताना आउटर बांधकाम तुम्ही नऊ इंचच केलं पाय करायला पाहिजे. नऊ इंच से बांधकाम केल्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही स्लॅब टाकताय, स्लॅब टाकून ज्यावेळेस प्लास्टर करताय, प्लास्टर करतानासुद्धा तुमच्यावाला स्लॅब लीक झाला नाही पाहिजे किंवा बांधकाम लीक झालं नाही पाहिजे, त्याच्यातून गॅसची दुर्गंधी नाही यायला पाहिजे. एवढी मात्र काळजी आपण घ्यायला हवी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सेफ्टी टँकबद्दल संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. या पद्धतीने तुम्ही सेफ्टी टँक बनवला तर खूपच उचित राहील. आजच्यासाठी आज आपण व्हिडिओ थांबवून घेऊ आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.